नमस्कार, मी जयेश बनकर. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे? चला तर मग सविस्तरपणे पाहूया. लाडक्या बहिणींना जुलै अखेर अनुदान मिळणार आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण वर्षाचे बारा लाभ दिले गेले आहेत. या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्यापही बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. हा लाभ या महिन्याअखेरपर्यंत अथवा पुढील महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मिळेल, असे एक वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. लाडक्या बहिणींचे हे एक प्रकारे मासिक वेतन आहे. महिन्याच्या अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत तुम्हाला दिले जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षी त्यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली होती. त्याला जूनमध्ये एक वर्ष पूर्ण झाले. पहिले अनुदान राज्यातील दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना देण्यात आले होते. त्यानंतर ही संख्या कमी अधिक होत गेली. दहा लाखापेक्षा जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवल्यानंतर ही संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींवर स्थिरावली गेली. निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश महिला विकास विभागाला दिले आहे. त्याप्रमाणे ही यादी तयार केली जात आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही घेऊन येत राहू. धन्यवाद.